कजगाव इथं दरवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात व श्रद्धेनं पीर भाईमिया शाबाबा यांची यात्रा उत्साहात साजरी करण्यात आली. गावातील सर्व धर्मीय नागरिक एकत्र येऊन धार्मिक उत्सव शांततेत आणि भक्तिभावानं पार पाडली. सविस्तर वृत्त असे की सालाबादप्रमाणे यावर्षी देखील दिनांक 22 रोजी शुक्रवारी अब्रार खाटीक यांच्या घरातून चादर मिरवणूक काढण्यात आली. दर्गावर चादर फूल अर्पण करून दुवा पठण करण्यात आली. पूर्वीचे गावचे पोलीस पाटील वसंतराव पुरणसिंग पाटील यांच्या घरातून बाबांच्या दर्गावर चादर गेल्या 100 वर्षापासून अर्पण करण्यात येत आहे. त्यांचे कुटुंब आज देखील मोठ्या श्रद्धेनं ही परंपरा जपत आहे. राजेंद्र वसंतराव पाटील यांच्याकडून पीरबाबाच्या दर्गावर चादर फूल अर्पण करण्यात आले. दिनांक 23 रोजी शनिवारी यात्रेनिमित्त दुपारी कुस्त्यांचं विराट दंगली तसेच विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. भाईमिया शहाबाबा यांच्या आशीर्वादानं गावात सदैव सुख शांती भरभराट नांदते. तसेच कजगाव परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं दर्शनाचा लाभ घेत असतात. त्यामुळे हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन इथं घडत असते. ही यात्रा सामाजिक एकोपा आणि धार्मिक आणि सौहार्दाचं प्रतीक मानलं जातं. यात्रेच्या व्यवस्थेसाठी गावातील सरपंच रघुनाथ महाजन, उपसरपंच सादिक मणियार, युवक मंडळांनी आणि स्थानिक प्रशासनाने योग्य ते नियोजन केले होते.
नमस्कार. सालाबादाप्रमाणे याही वर्षी आमच्या कजगाव शहरामध्ये आज मोठ्या थाटामाटाने पोळ्यानिमित्त उर्साचा जो कार्यक्रम आहे, म्हणजे हिंदू मुस्लिम यांच्या एकतेनिमित्त जो कार्यक्रम घडून जातो, कुस्तीची दंगल असेल, तमाशा असेल आणि यामध्ये सर्व कजगाववासी असेल तर त्यामध्ये पंचक्रोशीतील जे लोक आहेत त्यांचा सहभाग असतो आणि या सहभागातून सर्व हा कार्यक्रम घडून येतो. याच्यामध्ये ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, सर्व ग्रामस्थ असतील आणि जे आर्थिक, राजकीय आणि जे सामाजिक क्षेत्रातील लोक आहेत यांचाही याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात योगदान असतं आणि हा उत्सव मोठ्या थाटामाटाने सालाबादाप्रमाणे साजरा होत आहे. तर जय पीरबाबा.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.